Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे Dr Nilesh Pakale आणि मी मूळव्याध तज्ज्ञ आहे. आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत मूळव्याध, fissure यासारख्या आजारांमध्ये कोणती पथ्य किंवा कोणती अपथ्य पाळली पाहिजेत किंवा टाळली पाहिजेत याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण सहा मूलभूत गोष्टींचा विचार करणार आहोत. तर पहिली गोष्ट म्हणजे पथ्य का पाळायचं असतं, दुसरी गोष्ट म्हणजे कोणत्या गोष्टी आपण टाळायच्या आहेत म्हणजे कोणती अपथ्य आहेत, तिसरी गोष्ट म्हणजे कोणती पथ्य आहेत म्हणजे कोणती गोष्टी खाल्ल्या पाहिजेत, कोणत्या गोष्टी पाळल्या पाहिजेत याबद्दल चर्चा करणार आहोत. चौथी गोष्ट म्हणजे आहाराचं मात्रा आपली कशी असली पाहिजे आणि त्याचं वेळ कोणती असली पाहिजे या याचाही आपण विचार करणार आहोत. त्यानंतर व्यायाम आणि शेवटच्या भागामध्ये योगासनं कोणती करायची आहेत ज्याच्यामुळे आपल्याला आजार बरं करण्यास मदत होईल याच्या सविस्तर चर्चा या भागामध्ये आपण या या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. पहिला भाग म्हणजे पथ्य का पाळायचे. मूळव्याध किंवा फिशरसारखे जे आजार असतात किंवा गुदमार्गाचे कोणतेही आजार ज्यामध्ये मूळव्याध असू शकतो, fissure असू शकतो, रक्त वाहणारा म्हणजे bleedingpiles असू शकतात किंवा fistula सारखे भगंदरसारखे आजार असू शकतात. अशा आजारामध्ये किंवा या आजार होण्यामागचं खरं कारण म्हणजे त्या रुग्णाला होणारे अपचन, गॅस, ॲसिडिटी, बद्धकोष्ठ या मूलभूत कारणामुळेच त्या रुग्णाला यासारखे आजार होतात. मग अशा पेशंटना किंवा अशा रुग्णांना जेव्हा एखादे डॉक्टर निदान करतात आणि त्याप्रमाणे त्यासाठी औषधं चालू करतात तर औषधं ही आपली काम चालू करतात पेशंटचा किंवा रुग्णाचे आजार कमी करण्यासाठी, परंतु जर पेशंटनी त्या आजारासंदर्भात जी दिलेली आहेत पथ्य ती जर पाळली गेली नाही तर त्यामुळे औषधं तर आजार बरे करायला त्याची कामं तर करतच असतात, पण त्याप्रमाणे जर अपचन, ॲसिडिटी, गॅसेस किंवा बद्धकोष्ठ यासारखे प्रॉब्लेम किंवा यासारखे आजार परत परत उद्भवायला लागले तर त्या रुग्णाला शी करताना जोर द्यावा लागतो. शी करताना जोर द्यावा लागला तर त्या रुग्णाला परत संडासच्या मार्गामध्ये असलेले आजार बळावतात किंवा मोठे होतात. मग त्या ठिकाणी औषधाची ताकद पण कमी पडायला लागते. याचा असा अर्थ पन्नास टक्के पथ्य आणि पन्नास टक्के औषधं असंच आपल्याला म्हणता येईल. म्हणजे डॉक्टरांनी दिलेली औषधं ही पन्नास टक्के काम करतात आणि रुग्णांनी पाळलेली पथ्य ही पन्नास टक्के काम करतात. अशा प्रकारे हा आजार बरा होतो. म्हणून प्रत्येक रुग्णाने डॉक्टरांनी दिलेली पथ्य पाळावी. मूळव्याध आणि फिशरसारख्या आजारामध्ये कोणत्या गोष्टी टाळाव्यात याचा आपण आता विचार करूया. पहिली गोष्ट म्हणजे मांसाहार सेवन.
खाल्लेला अन्नपदार्थ हा नेहमी मूळव्याधसारख्या आजारामध्ये हलका किंवा सतत किंवा लवकर पचणारा असायला हवा, पण मांसाहार सेवन करणं म्हणजे जड पदार्थ सेवन केल्यासारखं आहे. मांसाहार सेवन केल्याने अन्न पटकन पचत नाही, पोट साफ न होण्याचे प्रॉब्लेम, ॲसिडिटी, गॅस यासारखे प्रॉब्लेम वाढतात. त्यामुळे मांसाहार सेवन या आजारामध्ये वर्ज्य सांगितलेलं आहे. म्हणजे तुम्ही अंडी, चिकन, मटन, मासे किंवा कोणताही जड पदार्थ याचं सेवन करायचं नाही आहे, कारण मांसाहार सेवन केल्यामुळे ॲसिडिटी, गॅस, पित्त आणि बद्धकोष्ठ यासारखे आजार उद्भवतात आणि ज्याच्यामुळे मूळव्याधसारखे आजार वाढू शकतात. दुसरी गोष्ट टाळायची आहे ती म्हणजे तळलेले पदार्थ. तळलेले पदार्थ भले ते शाकाहारी जरी असले तरी पण त्यामध्ये तेल हे जास्त प्रमाणामध्ये शोषलं जातं. म्हणजे उदाहरणार्थ पुरी, भजी, बटाटा वडा, समोसा, कचोरी हे पदार्थ जरी शाकाहारी असले तरी पण ते बनवताना त्यामध्ये तेलाचं प्रमाण हे त्या पदार्थामध्ये जास्त प्रमाणामध्ये शोषलं जातं. ते पदार्थ तेलकट असतात. तेलकट पदार्थ किंवा तेलकट अन्न हे नेहमी पचायला जड किंवा अपचन तयार करायला, बद्धकोष्ठ तयार करायला कारणीभूत असतं. त्यामुळे तळलेले पदार्थ नेहमी टाळावेत. तळलेले पदार्थामुळे परत मूळव्याधसारखे आजार किंवा बद्धकोष्ठसारखे प्रॉब्लेम वाढतात. त्यामुळे तळलेले पदार्थ रुग्णाने सेवन करू नये. पुढचा गोष्ट म्हणजे तिखट आणि मसाल्याचे पदार्थ. काही रुग्णांना हिरव्या मस मिरच्यांचे किंवा लाल तिखट पावडरचे प्रमाण जेवणामध्ये अति वापरायची सवय असते. हिरव्या मिरच्या किंवा लाल तिखट याच्यामुळे अतिसेवनामुळे ॲसिडिटी किंवा गॅसेसचे प्रमाण वाढते. उदाहरणार्थ ठेचा, जे आपण शाकाहारी पदार्थामध्ये वांगं बनवतो ते भरलेलं वांगं असेल, मसाल्याने भरलेलं वांगं असेल तर ते पचनास जड आहे. त्यामुळे कोणताही पदार्थ तयार करताना किंवा गृहिणींनी कोणतेही पदार्थ तयार करताना हिरव्या मिरच्याचा किंवा लाल तिखटाचा अतिप्रमाणात वापर करू नये. अतिप्रमाणात वापर केल्यामुळे त्या पदार्थामुळे रुग्णांना अपचन, गॅस, ॲसिडिटीसारखे प्रॉब्लेम उद्भवतात आणि fissure आणि मूळव्याधसारख्या आजारामध्ये ते योग्य नाही. चौथं कारण आहे ते म्हणजे चहा आणि दुधाचे पदार्थ. सहसा करून चहाचं सेवन सकाळच्या किंवा दुपारच्या वेळेस आपण किंवा संध्याकाळच्या वेळेस जे केल्यामुळे आपल्याला पुढची भूक आहे ती कमी होते आणि चहामुळे पित्ताचं प्रमाण वाढून अपचन, गॅसचे सारखे प्रॉब्लेम होतात. त्यामुळे चहा हा पूर्णपणे वर्ज्य सांगितला आहे. त्याऐवजी तुम्हाला जर त्याचं दुसरं चहा बनवून प्यायचं असेल तर तुम्ही जिंजर टी घेऊ शकता.
कॅमोमाइन टी घेऊ शकता किंवा पिपरमिंट टी घेऊ शकता. जिंजर टी, कॅमोमाईल टी आणि पिपरमिंट टी हे ॲमेझॉनसारख्या ई कॉमर्स वेबसाईटवरती सहजपणे मिळतात, तिथून तुम्ही ऑर्डर करून ते घेऊ शकता. त्यानंतर पुढचं गोष्ट आहे जी टाळायची आहे ते म्हणजे कार्बोनेटेड ड्रिंक्स. कार्बोनेटेड ड्रिंक्स म्हणजे जे आपण कोल्ड्रिंक म्हणतो, जे थंड पदार्थ आहेत, जे थम्सअप, पेप्सी किंवा इतर कोणते पण कोल्ड्रिंक असतील ते कोल्ड्रिंक पूर्णपणे टाळावेत, कारण ते या आजाराला वाढवण्यास कारणीभूत असतात, त्यामुळे याचं सेवन करू नये. पुढची गोष्ट म्हणजे जे पॅक food असतं किंवा रेडीमेड food असतं, उदाहरणार्थ आपण बटर टोस्ट, खारी जे बाहेरून बनवून आलेले पदार्थ आहेत जे आपण घरी आणून खातो, किंवा पिझ्झा, बर्गर यासारखे पदार्थ जे ऑलरेडी रेडीमेड तयार करून दिलेले असतात, असे पदार्थ टाळावेत, कारण या पदार्थामुळे परत अपचनाचे किंवा ॲसिडिटी गॅसचे प्रॉब्लेम होतात, ज्याच्यामुळे रुग्णांना मूळव्याध किंवा त्यासारखे आजार बळावतात. त्यामुळे या गोष्टींचं सेवन रुग्णांनी अजिबात करू नये. पुढची गोष्ट म्हणजे अवेळी जेवण. प्रत्येक रुग्णाला एक भुकेची ठराविक वेळ शरीराने ॲडजस्ट केलेली असते त्याच्या कामानुसार. एखाद्या व्यक्तीला दुपारी बारा वाजता भूक लागू शकते, एखाद्या व्यक्तीला दोन वाजता भूक लागू शकते. पण जेव्हा आपल्याला भूक लागते ती भुकेची वेळ आहे ती टाळवाय टाळायची नाही आहे, त्या वेळेत जेवण करायचं आहे, कारण त्यावेळेस तुमचा पाचक अग्नी हा जास्त प्रभावी असतो, म्हणजे त्यावेळेस खाल्लेलं अन्न हे लवकर पचतं. त्याच्या अगोदर किंवा त्याच्यानंतर तुम्ही जर जेवण कराल तर तुमचं अन्न व्यवस्थित पचणार नाहीये. पण अवेळी समजा जेवण करायची वेळ आली, सहसा करून जे बाहेर काम करणारे व्यक्ती आहेत ज्यांचं वेळेचं नक्की गणित जुळत नाही, अशा लोकांसाठी मी एकच सुचवेन, जर तुमची जेवणाची वेळ चुकली गेली तर तुम्हाला जेवणाची भूक आहे त्याच्यापेक्षा अर्ध जेवण करायचं आहे, म्हणजे कमी जेवण करायचं आहे, म्हणजे तुमचं त्यावेळी खाल्लेलं जेवण आहे ते योग्य प्रमाणामध्ये पचेल, तुम्हाला ॲसिडिटी किंवा गॅससारखे प्रॉब्लेम होणार नाहीत. काही रुग्णांना किंवा काही व्यक्तींना त्यांचं काम हे सतत खूप वेळ बसून करावं लागतं, त्यांना सतत बसावं लागतं आणि सतत बसल्यामुळे संडासच्या किंवा गुदमार्गाच्या नसांवरती प्रेशर पडतो आणि त्या रुग्णांना मूळव्याधसारखे आजार होतात. अशा रुग्णांना मी एकच सांगेन की तुम्ही तुमच्या कामामध्ये प्रत्येक तासाला एक पाच मिनिटाचा ब्रेक घ्यावा, एक पाच ते दहा मिनिटं बाहेर चालून यावं किंवा ऑफिसमध्ये दोन तीन मिनिटाचा किंवा पाच मिनिटाचा फेरफटका मारावा, थोडं एखाद दोन ग्लास पाणी प्यावं किंवा कवायतीसारखे छोटे व्यायाम करावेत आणि परत येऊन आपल्या कामामध्ये रुजू व्हावं. असं प्रत्येक तासाला तुम्ही जर करत राहाल तर तुम्हाला संडासच्या मार्गावर जो बसून पडणारा प्रेशर आहे तो कमी पडेल, तेवढा त्रास करणार नाही. आणि हे एक कारण आहे ज्याच्यामुळे मूळव्याध रुग्णांना बरेच पेशंटना बसून काम केल्यामुळे होतात. पुढचं आहे की काही रुग्ण किंवा काही लोकांना त्यांचं कामातच वजन जास्त उचलावं लागतं. अशा रुग्णांना मी एवढंच सांगेन की तुम्ही वजन एका वेळेस खूप प्रमाणामध्ये उचलू नका, त्याचा अर्धा किंवा पाव हिस्सा करून कमी कमी प्रमाणामध्ये अनेक वेळा वजन उचला. त्याच्यामुळे तुमच्या शीच्या किंवा गुदमार्गावर जास्त प्रेशर न पडता त्या आजाराला किंवा तो आजार जास्त वजन उचलल्यामुळे जो वाढणार आहे तो वाढणार नाही आणि तुमचा आजार बरं करण्यामध्ये मध्ये मदत होईल. त्यामुळे तुम्ही एक काळजी घ्या की जास्त वजन उचलू नका. काही लोकांना व्यायाम रोज करायची सवय असते, तर व्यायाम करणाऱ्या लोकांना मी एक एवढंच गोष्ट सांगेन की तुम्ही कोणतेही असे व्यायाम करू नका की ज्याच्यामुळे तुम्हाला शीच्या मार्गावर जोर किंवा ताकद लावावी लागेल. उदाहरणार्थ उठक बैठका करताना बरेच रुग्ण हे वजन घेऊन उठक बैठका करतात, त्याला वेटेड स्क्वॅटिंग असं म्हणतात. स्क्वॅटिंग करणं हे योग्य आहे, पण तुमचा शरीराचा भार कमी जास्त असेल त्याप्रमाणे तुम्ही उठक बैठका करू शकता. परंतु जर तुम्ही स्वतःच्या वजनाशिवाय आणखी अतिरिक्त वजनाचे ओझे तुम्ही घेऊन स्क्वॅट किंवा उठक बैठका केला तर शीच्या जागेवर प्रेशर पडून संडासच्या मार्गातील आजार वाढतात, बळावतात. त्यामुळे व्यायाम हे हलक्या प्रतीचे किंवा जास्त ताण न पडणारे करावेत. उदाहरणार्थ स्विमिंग करावं, रनिंग करावं, वॉकिंग करावं किंवा झोपून yoga करावेत. असे व्यायाम केल्यामुळे शीच्या जागेवर जास्त ताण पडत नाही, तुमचा व्यायाम पण होणार आणि तुमचा आजारही बळावला जाणार नाही. तिसरी गोष्ट आहे अनिद्रा केवे किंवा अवेळी झोप. तुमचं झोपेचं प्रमाण जे आहे ते रात्री सात ते आठ तास असणं महत्त्वाचं आहे आणि ही सात ते आठ तास हे अनइंटरप्टेड असली पाहिजे, म्हणजे निवांत झोप असली पाहिजे. सतत झोपल्यामुळे एकदम मानसिक ताण कमी होतो, पचनास मदत होते आणि रात्री जेवलेलं जेवण आहे ते व्यवस्थित पचून जातं. रात्री जागरण केल्यामुळे किंवा दिवसा झोपल्यामुळे बरेच रुग्णांना पित्ताचे प्रॉब्लेम होतात, ॲसिडिटीचे प्रॉब्लेम होतात, गॅसचे प्रॉब्लेम होतात आणि हे सगळे प्रॉब्लेम जे आहेत ते तुम्हाला असणारा आजार वाढवणारे किंवा नवीन आजार तयार करणारे असतात. त्यामुळे रात्रीची सात ते आठ तास निवांत झोप घेणं महत्त्वाचं आहे. त्या संदर्भात दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे बरेच लोक हे टेन्शन घेतात. मग तुम्ही जेव्हा पण स्ट्रेस घेणार किंवा टेन्शन घेणार तर टेन्शनमुळे परत अनिद्रा म्हणजे कमी वेळ झोप किंवा सतत झोप नाही लागत, यामुळे सुद्धा पित्ताचे, ॲसिडिटीचे आणि अपचनाचे प्रॉब्लेम उद्भवतात आणि जे या आजारासाठी योग्य नाहीत.
तिसरी गोष्ट म्हणजे सतत पाणी पिणं. रुग्णांनी एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की तहान जरी आपल्याला लागली नसेल तर ॲटलिस्ट अर्धा ग्लास किंवा एक ग्लास आपण पाणी पिऊ शकतो. सहसा करून आजकालच्या पिढीमध्ये जे लोक स्क्रीन समोर किंवा लॅपटॉप समोर असतात, आठ आठ नऊ नऊ तास काम करतात, मग त्यांना एक वाईट सवय असते की सतत कामामध्ये गुंतून राहतात आणि त्यांना पाणी प्यायची आठवण होत नाही. मग अशा रुग्णांना मी एकच गोष्ट सांगेन की तुमच्या मोबाईलमध्ये एकतर अलाराम लावा एक एक तासाचा, आणि जेव्हाही अलाराम होईल तेव्हा त्या रुग्णांनी एक ग्लास तरी पाणी पिलं पाहिजे. आणि सतत पाणी पिल्यामुळे आपल्या पचनाला मदत होते आणि शी ही मऊ होते, कडक होत नाही आणि शी साफ करताना त्या रुग्णाला जोर द्यावा लागत नाही. त्यामुळे मूळव्याध बरं हो करायला मदतच होते. त्यामुळे प्रत्येक रुग्णाने लक्षात ठेवायचं आहे की पाण्याचं प्रमाण हे जास्त प्रमाणात पिलं पाहिजे. तिसरी गोष्ट आहे की बरेच रुग्णांना सवय असते की जेवणाच्या आधी पाणी प्यायचं, तर सहसा करून जेवणाच्या आधी पाणी पिऊ नये. जेवणाच्या आधी पाणी पिल्यामुळे जो आपला पाचक अग्नी कमी होतो किंवा विझला जातो, त्याच्यामुळे जेवणाच्या आधी अजिबात पाणी पिऊ नये. आता सगळ्यात शेवटची बाब म्हणजे काही रुग्ण आम्हाला विचारतात की हे व्यसन करू का, हे व्यसन करू नको का. तर सहसा करून कोणत्याही आजारामध्ये, खास करून मूळव्याध आणि फिशरसारख्या गुदमार्गाच्या आजारामध्ये अल्कोहोलचं सेवन करणं म्हणजे दारूचं सेवन करणं, तंबाखूजन्य पदार्थाचं सेवन करणं हे त्या आजाराला वाढवणार आहे. त्यामुळे अशा रुग्णांनी ज्या रुग्णाला व्यसन सुटत नाही तर त्या व्यसन सोडण्याचा प्रयत्न करावा आणि पथ्याचं पालन करावं, तरच त्या रुग्णाला डॉक्टरांनी दिलेल्या औषधाचा फरक पडणार आहे. नाहीतर त्या पेशंटला कितीही औषधं खाल्ली तरी त्या आजाराचं प्रमाण कमी होणार नाही, आजार बरा होणार नाही, तर तो आजार तसाच किंवा वाढला जाईल, हे रुग्णांनी लक्षात घ्यावं. तर आता आपण पाहूया की मूळव्याधमध्ये कोणत्या आहाराचं सेवन करायचं आहे, म्हणजे पथ्य काय आहे. ॲक्च्युली मूळव्याधमध्ये सहसा करून जास्त फायबर असलेल्या पदार्थाचं सेवन करायसाठी डॉक्टरांची किंवा डॉक्टरांचा आग्रह असतो. म्हणजे हे हाय फायबर डाएट म्हणजे काय असतं, तर फायबर आपल्याला पोटामध्ये पचन करायला, शी पुढे सरकायला आणि शी मऊ मऊ राहायला मदत करतं. त्यामुळे ज्याच्या आहारामध्ये फायबरचं प्रमाण जास्त आहे त्या लोकांना शी मऊ होते, शी साफ व्हायला मदत होते. त्यामुळे डॉक्टर नेहमी रुग्णांना जास्त फायबर म्हणजे हाय फायबर असणाऱ्या डाएटचं सेवन करायला सांगतात. तर फायबरचं प्रमाण तरी नक्की किती असावं, तर पुरुषांसाठी साधारणपणे तीस ग्रॅम दिवसातून आणि स्त्रियांसाठी पंचवीस ग्रॅम डाएटमध्ये फायबरचं प्रमाण असलं पाहिजे. पण हे मोजायची गरज आहे का? तर ते कसं काय आपल्याला त्याच्यामध्ये आहारामध्ये विभागणी करायची याचा पण समावेश मी पुढील काही वेळातच सांगणार आहे. तर आपल्याला हाय फायबर असणारे कोणते कोणते पदार्थ जे आपण आहारामध्ये समाविष्ट करू शकतो त्यांची काही मी नावं आता सांगत आहे. आता आपण जेवणामध्ये एकतर चपाती किंवा पोळी किंवा भाकरी खातो, तर भाकऱ्यामध्ये तुम्ही जे पीठ वापरता किंवा गव्हाचं जे पीठ तुम्ही खाणार आहात ते होल ग्रेन असलं पाहिजे. म्हणजे तुमच्या ज्या पिठामध्ये कोंडा काढलेला नसलेला असायला पाहिजे, म्हणजे ते कोंडायुक्त पीठ असलं पाहिजे. हे प्रत्येक गृहिणींनी लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणजे तुम्ही भाकरी बनवाल किंवा चपाती बनवाल किंवा नाचणीची भाकरी बनवाल तर त्याचं जे पीठ असलेलं ते बनवलेलं असेल ते कोंडायुक्त पीठ असायला पाहिजे, ज्याच्यामुळे त्याच्यामध्ये फायबरचं प्रमाण वाढतं. दुसऱ्या गोष्टी ज्याच्यामध्ये आपल्याला फायबरचं प्रमाण जास्त मिळतं त्या गोष्टी खालीलप्रमाणे आहेत. एकतर पावटा, दुसरं वाटाणा, तिसरं मसूर, चौथं चणा किंवा हरभरा. या चारही पदार्थामध्ये फायबरचं प्रमाण हे जास्त आहे. अशा कोणत्या भाज्या आहेत ज्याच्यामुळे फायबरचं प्रमाण जास्त आहे? त्यामध्ये तोंडली येते. तोंडलीचं सेवन जास्त प्रमाणामध्ये केलं किंवा आठवड्यातून दोन ते तीन वेळा केलं तर खरंच मूळव्याधच्या पेशंटना त्याचा भरपूर फरक दिसून आला आहे आमच्या अनुभवाप्रमाणे. सुरणची भाजी खाल्ल्यामुळे ॲक्च्युली सुरणमध्ये जरी फायबरचं प्रमाण जास्त जरी असलं तर तरीसुद्धा मूळव्याधचं किंवा मूळव्याध संबंधित जे पण आजार आहे ते कमी करण्याचं गुण त्याच्यामध्ये आहे. त्यामुळे सुरण आणि तोंडली या गोष्टींचा आम्ही जास्त उपयोग करायला सांगतो रुग्णांना, भले त्यामध्ये हाय फायबर असले तरी त्याच्यामध्ये एक मूळव्याध किंवा फिशरसारखे आजार बरं करण्याची ताकद आहे. तिसरा पदार्थ म्हणजे कुळीथ, चौथा म्हणजे भोपळा, पाचवं म्हणजे रताळं, सहावं म्हणजे फुलकोबी, सातवं म्हणजे पत्ताकोबी, आठवं म्हणजे गाजर, नवं म्हणजे बीट. हे पदार्थाचं सेवन केल्यामुळे तुमच्या शरीरामध्ये फायबरचं प्रमाण वाढलं जातं आणि त्यामुळे तुमची होणारी शी आहे मऊ होते आणि शी साफ व्हायला सुद्धा मदत होते. अशी काही फळं आहेत की ज्याच्यामुळे फायबरचं प्रमाण जास्त आहे. उदाहरणार्थ किवी, सफरचंद, केळी, पेरू, द्राक्षे याच्यामध्ये फायबरचं प्रमाण जास्त आहे. आता ह्या गोष्टीमध्ये तुम्हाला कळालं असेल की फायबरचं प्रमाण जास्त असणाऱ्या कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत. तर तुमच्या सकाळच्या आणि दुपारच्या जेवणामध्ये हे जे पदार्थ मी किंवा ह्या ज्या गोष्टी सांगितल्या आहेत त्याचे पदार्थ बनवून तुम्ही त्याचं सेवन करू शकता. म्हणजे तुमच्या जेवणामध्ये फायबरचं प्रमाण साधारणपणे तीस ग्रॅम किंवा पंचवीस ग्रॅमचं मात्रा तुमच्या दिवसभरामधली होऊन जाईल.
त्याच्या व्यतिरिक्त रोजच्या जेवणामध्ये तुम्हाला मनुके खायचे आहेत, खारीक खायची आहे, काकडी, बीट, गाजर, टोमॅटो याचा सॅलड खायचा आहे. रात्रीचं जेवणामध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे की रात्रीच्या जेवणामध्ये तुमच्या पालेभाजीचा समावेश असलाच पाहिजे आणि ज्वारीच्या भाकरीचा समावेश असलाच पाहिजे. भले तुम्ही सकाळी आणि दुपारी गहूची चपाती किंवा नाचणीची भाकरी खाल्ली तरी चालेल, पण रात्रीच्या जेवणामध्ये पालेभाजी आणि भाकरीचा समावेश असणं महत्त्वाचं आहे. मगाशी थोड्या वेळापूर्वी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जेवणामध्ये जरी तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी ठेवलं किंवा थोडं थोडं जरी पिलं तरी पण जेवल्यानंतर प्रत्येक एक तासाने तुम्हाला पाण्याचं प्रमाण घ्यायचंच आहे. दिवसभरामध्ये साधारण तीन ते चार लिटर पाणी पिणं महत्त्वाचं आहे, ज्याच्यामुळे शी तुमची मऊ होणार आहे आणि तुम्हाला बद्धकोष्ठ किंवा शी करताना जोर द्यायची गरज पडणार नाही. रोजच्या जेवणामध्ये त्याच्या व्यतिरिक्त आणखी एक पदार्थ किंवा आणखी एक गोष्ट खास करून आयुर्वेदामध्ये जास्त चर्चली गेली आहे, ती म्हणजे ताक आणि लोणी. ताक आणि लोणी हे आपल्या शरीरामध्ये असणारे जे मूळव्यासारखे आजार आहेत त्याला बरं करायला मदत करतात. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला भूक वाढवतात, खाल्लेलं अन्न पचवतात, शी मऊ ठेवण्यास मदत करतात. त्यामुळे आयुर्वेदामध्ये ताक, लोणी, तोंडली आणि सुरण या चार गोष्टींना अतिमहत्व आहे. त्यामुळे तुम्ही या चार गोष्टीचं जेवढं सेवन ठेवाल तेवढं तुम्ही तुमचं पथ्य जास्त चांगल्या प्रमाणे पाळताय असं एक डॉक्टर समजू शकतो. दुसरी गोष्ट आहे की रात्रीचं जे जेवण झाल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे रात्री तुम्ही तीन ते चार सुके अंजीर असतात ते गरम पाण्यामध्ये किंवा कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी ते सकाळी उठून ते ओ जे ओ सुकलेले अंजीर जे ओले झालेले आहेत ते तुम्ही खायचे आहेत. त्याच्याने सुद्धा मूळव्यासारखे आजार बरं करायला मदत होते. आता आपण चर्चा करणार आहोत की व्यायाम कोणते करावेत. आता व्यायामशाळेत गेल्यानंतर वजन उचलण्याचे व्यायाम असतात, तर या आजारामध्ये वजन उचलण्याचे म्हणजे वेट लिफ्टिंगचे व्यायाम आपण करू शकत नाही. त्या त्याऐवजी आपण चालणे, पळणे, जॉगिंग करणे किंवा ट्रेडमिलवरती पळणे यासारखे व्यायाम नक्की करू शकतो. त्याच्या व्यतिरिक्त स्विमिंग करणे म्हणजे पोहणे यासारखे व्यायामसुद्धा या आजारामध्ये चालू शकतात किंवा या आजारामध्ये काही व्यायाम केल्यामुळे त्रास उद्भवत नाही. त्याच्या व्यतिरिक्त जे आपण शाळेमध्ये असताना किंवा स्कूल डेजमध्ये असताना जेव्हा कवायतीचे व्यायाम करायचो, म्हणजे हात वरती करून परत डोक्याच्या वरती नेऊन पाय पसरून पाय जवळ करून हे जे कवायतीचे व्यायाम आपण शिकलो होतो ते व्यायामसुद्धा आपण रोज करू शकतो. याच्यामध्ये एकच गोष्ट वर्ज्य आहे, ती म्हणजे कोणताही व्यायाम करताना त्यामध्ये वजनाचा वापर करायचा नाही. तुम्ही उठक बैठका करणार आहात, सूर्यनमस्कार करणार आहात, तर त्यामध्ये तुमच्या शरीरावरती कोणत्याही प्रकारचं वजन घ्यायचं नाही, कारण वजन घेतल्यामुळे तेवढा शरीरावरती ताण पडतो आणि तो सर्व ताण हा संडासच्या मार्गामध्ये किंवा गुदमार्गामध्ये जाऊन त्या ठिकाणचे आजार वाढवतो. त्यामुळे कोणताही व्यायाम प्रकार करताना वजनाचा उपयोग तुम्ही करू नका. आता आपण पुढच्या भागामध्ये चर्चा करणार आहोत ती म्हणजे आपण योगासनं कोणती करायला हवी. तर यामध्ये सगळ्यात चांगलं आसन म्हणजे पवनमुक्तासन. पवनमुक्तासन चा व्यायाम केल्यामुळे मूळव्याधसारखे आजारांकडे रक्ताचा प्रवाह किंवा रक्तप्रवाह वाढतो. त्या ठिकाणी औषधाचं प्रमाण किंवा औषधाची मात्रा व्यवस्थित पोचली जाते. पोटामध्ये असलेला गॅस किंवा उदरमधला वायू आहे तो निघून जातो आणि पचनास मदत होते किंवा शी साफ होण्यास मदत होते. त्यामुळे पवनमुक्तासन हे खूप चांगलं आसन, योगासन मानलं जातं. तर पश्चिमोत्तासन, योग मुद्रा, हस्तपादासन आणि शीर्षासन हे आणखीन काही योगाची आसनं आहेत जे मूळव्याध किंवा फिशरसारख्या आजारामध्ये अनुकूल असतात किंवा ते केल्यामुळे ते आजार बरं करण्यामध्ये मदत होते.
Audio Jungle. Audio Jungle.